बातमी पावसासंदर्भातली. सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने कराडसह परिसराला झोडपून काढले. आपण सध्या दृश्य कराड शहरातील पाहताय की कशा पद्धतीने कालपासून पावसाने सुरुवात केली होती, लगातार दुसऱ्या दिवशी देखील मुसळधार पावसाच्या सरी सध्या कोसळताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत अवकाळी पावसाने अचानकपणे सुरुवात केल्याने सध्या कराड तालुक्यात ठिकठिकाणी आता शेती मशागतीच्या कामांना मोठा वेग आला आहे. एकंदरीत कराडच्या बाजारपेठेत वस्तू खरेदी करणारे करण्यासाठी आलेल्या नागरिकांची मोठी या अवकाळी पावसामुळे तारांबळ उडाली.